नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच आपली पाकिस्तान बरोबर एशिया कपची दुसरी मॅच झाली आणि त्याच्यामध्ये अभिषेक शर्माने पाकिस्तानच्या बॉलरच्या जणू चिंधड्या उडवल्या म्हणायला हरकत नाही. कारण 38 बॉलमध्ये त्याने जे 76 रन काढल्या त्यामध्ये पहिल्या बॉललाच मॅचच्या म्हणजे इनिंगच्या भारताच्या पहिल्या बॉललाच शाहीन आफ्रिदीला पहिल्या बॉललाच त्याने सिक्स मारली आणि स्वतःचं जे काय टार्गेट आहे ते त्यांनी त्यावेळी दाखवून ठेवलं की यापुढे भारत थांबणार नाही आणि असाच मारत राहणार आहे. असाच हा जो ABHISHEK SHARMA आहे तो उगवता सूर्य असं मी का म्हणतोय याचा आपण त्याच्या कुंडलीद्वारे आपण अभ्यास करायचा आहे आणि भरपूर असं भविष्य त्याला उज्ज्वल भविष्य असं त्याच्यासाठी वाढवून ठेवलेलं आहे भारतीय क्रिकेट टीममध्ये. कारण फक्त वय 25 आहे आणि साधारण जर फिटनेस चांगला ठेवला तर 35 ते 38 पर्यंत तो खेळाडू चांगल्या पद्धतीनं खेळू शकतो. धोनीचं आपल्यासमोर हे उदाहरण आहेच. वळूया आपल्या विषयाकडे. ABHISHEK SHARMA एक उगवता सूर्य. सूर्य हा आपल्याला माहिती आहे एकमेव असा आपल्या इकडे सूर्या पृथ्वीजवळचा तारा आहे आणि उगवता ताराच म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. त्याचा जन्म झाला 4 सप्टेंबर 2000 मध्ये, म्हणजे आत्ताच नुकतीच वयाची 25 वर्ष त्याने पूर्ण केलेली आहे आणि अमृतसर येथे झाला पंजाबमध्ये. त्याने त्यावेळेला सोमवार होता. दिवसभर वृश्चिक रास होती, त्यामुळे त्यांची चंद्र रास जी आहे अभिषेक शर्माची ही रास आहे वृश्चिक. त्यामुळे राशी कुंडलीप्रमाणे या ठिकाणी मी वृश्चिक राशीमध्ये चंद्र लिहिलेला आहे. वृश्चिक राशीमध्ये चंद्र आणि प्लुटो हे त्यांची युती आहे. धनु राशीमध्ये केतू आणि मिथुन राशीमध्ये राहू हा शुभ ग्रह आहेत. हे दोन ग्रह त्यांच्या कुंडलीमध्ये, म्हणजे मिथुन राशीतला राहू आणि धनु राशीमध्ये असलेला केतू हा नेहमी शुभ समजायचा असतो. मकर राशीमध्ये हर्षल नेपच्यून आहे. वृषभ राशीमध्ये गुरु आणि शुक्र आहे. कर्क राशीमध्ये मंगळ आहे. सिंह राशीमध्ये रवी आणि बुध आहे.
आणि कन्या राशीमध्ये शुक्र आहे. या ठिकाणी आपण बघायला गेलं तर ज्योतिषशास्त्रानुसार आपण या ठिकाणी कर्क राशीमध्ये मंगळ हा नीचेचा समजला जातो आणि कन्या राशीचा शुक्र हा सुद्धा कुंडलीमध्ये नीचेचा समजला जातो जर कन्या राशीमध्ये शुक्र असेल तर. फळ याची काय मिळतात? शुक्र हा वैवाहिक जीवनाबद्दल वैवाहिक जीवनाचा कारक आहे, त्यामुळे त्याने विवाह करताना सांभाळून विवाह करायचा आहे. जर प्रेम प्रकरण असेल तर मात्र सांभाळून प्रेम प्रकरण करणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर कर्क राशीचा मंगळ असल्यामुळे या गोष्टीमध्ये फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्याबरोबर उगवता तारा म्हणण्याचं कारण आणि अशा पहिल्या बॉलला 6 म्हणजे 200च्या स्ट्राईक रेटने तो सध्या एशिया कपमध्ये बॅटिंग करत आहे. उगवता तारा म्हणण्याचं कारण असं आहे, त्याच्या कुंडलीमध्ये सिंह राशीचा रवी आणि बुध यांची अंशात्मक कुंडलीमध्ये युती आहे. सिंह रास ही आपल्याला माहिती आहे अग्निरास आहे आणि सिंह रास ही रवीची रास आहे. म्हणजे सिंह राशीचा राशी स्वामी हा रवी आहे आणि तो त्याच्या कुंडलीमध्ये सुद्धा सिंह राशीचाच रवी आहे. त्यामुळं सूर्य जसा सर्वांना प्रकाश देतो, अंधारातून बाहेर काढतो, असा हा सूर्य त्याच्या कुंडलीमध्ये सिंह राशीचा सूर्य हा स्वराशीचा आहे आणि तो त्याच्या कुंडलीमध्ये उत्तम आहे आणि राशी कुंडलीप्रमाणे त्याच्या कर्मस्थानी आहे आणि बुध सुद्धा त्याच्याबरोबर असल्यामुळे बुद्धी चातुर्य आणि धाडस हे त्याच्यामध्ये आहे. म्हणजे जणू भीती ही आपल्या जवळपास येऊच शकत नाही असंच हे एक व्यक्तिमत्व आपल्याला क्रिकेटमध्ये बघायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं या कुंडलीमध्ये, म्हणजे जे ज्योतिषशास्त्राविषयी अभ्यास करत आहेत तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्ही सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगायला हरकत नाही. एवढं मात्र नक्की आहे की येणारा भविष्यकाळ हा ABHISHEK SHARMAसाठी अत्यंत उज्ज्वल असा राहणार आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. 9822119472 या नंबरवरती तुम्ही आम्हाला जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ पाठवायचं आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमची कुंडली काढून त्याच्यावरती तुमच्यावर आम्ही मार्गदर्शन तुमच्या कुंडलीवरती करू आणि सोबत प्रश्नही लिहून पाठवायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.